मन मंदिरा गजर भक्तीचा.
पूजनीय मनीषानंदपुरीजी महाराज, मंचावर उपस्थित सर्व साधू संत, माताजी, बाहेरून आलेले सामाजिक कार्यकर्ते, जमलेले सर्व वारकरी बंधू भगिनी, मित्र हो, वारकरी अर्बन निधी या संस्थेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम इथं होतो आहे. मला खूप आग्रह केल्यामुळे मी उभा राहिलो. मी सांगून पाहिलं की मला अलीकडे बोलता येत नाही, कारण बोलण्याचं सातत्य संपल्यामुळे शब्द पटापट सुचत नाही. हे मी बोललो, पण सोपान महाराजांनी काय ऐकलं नाही आणि त्यामुळे या संदर्भात काही थोडंसं कळतंय मला असं त्यांना वाटतं म्हणून मी उभा आहे. पंचायत अशी आहे की मला त्यांनी सांगितलं की वारकरी संप्रदायाचा आणि निधी या शब्दाचा समन्वय लावून द्या, कारण वारकरी आणि निधी हे परस्पर भिन्न शब्द आहेत. आपल्या तत्त्वज्ञानानुसार वारकऱ्यांना निधी जमवायचाच नसतो. वारकरी संप्रदायाच्या दिसणाऱ्या जे आपल्याला आपण ज्याचा अभ्यास करतो त्या तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने पाहू गेलं तर वारकरी संचय करणारा नसतो, तो विरक्त असतो. संपत्तीचा निषेध करणारी शेकडो प्रमाण वारकरी तत्त्वज्ञानात सापडतात. पैशाचा निषेध करणारी, पैशावर प्रेम करणारं एकही सापडत नाही. चुकून एकच सापडतं ज्याच्यावर बाबांनी आता कीर्तन केलं, त्याचाही फक्त पूर्वार्ध. जोडून या धन, त्याच्यातही उत्तम व्यवहार आहे अशी खुटी आहे. उत्तम व्यवहारानं धन कमावता येतं याच्यावर माझा अजूनही विश्वास नाही. उत्तम व्यवहारानं पोट भरता येतं, उत्तम व्यवहारानं सामान्य प्रपंच चालवता येतो, उत्तम व्यवहारानं 10-10, 15-15 लाखाच्या देणग्या कधीच देता येत नाहीत. त्यामुळं उत्तम व्यवहारानं धन कमावता येतं का हा थोडासा संशोधनाचा विषय आहे. त्याच्या पुढे पुन्हा उदास विचारे वेच करी हा त्याचा उत्तरार्ध आहे. त्यामुळे धनाचं कौतुक वारकरी तत्वज्ञानात नाही याच्यावर मी तरी ठाम आहे. तरी देखील धनाशिवाय जीवन चालत नाही हा आपला सर्वांचा अनुभव आहे. म्हणून आपल्या संप्रदायातील लोकांनी धन कमवताना एक प्रकारचं अवघडलेलं सारखं जीवन जगलेले आजपर्यंत. तुम्ही बघा, कितीही निर्ढावलेला कीर्तनकार असू द्या, नारळ आणि पाकिट आलं की जरा तो लाजतोच, असा त्याचा चेहरा थोडा लाजरा होतो. ज्याचा होत नसेल तो धन्य मानावा, असा धाडसीच मी अजून कुणी पाहिला नाही. तो असा लाजतो बघा. मग काय देणारे असे असतात हुशार आहेत, त्यांना वाटतं महाराज लाजतो म्हणून ते नारळाच्या खाली पाकिट घालतात.
आणि असं लपवून गुपचूप दिलं जातं. काही फारच लाजीरवाणे असतील तर हळूच खिशात पाकिट घालतात. म्हणजे पैशाचं इतकं कौतुक संप्रदायात नाही. ही पूर्वपीठिका मी याकरता मांडतो, ही पंचायत आहे मोठी, वारकरी आणि निधी, आणि ही बँक म्हणजे पैशाचा व्यापार आहे, सरळ सरळ पैशाचा धंदा. याचा संबंध कसा जोडायचा? शेलार महाराज आत्ता बोलले, त्यांनी सांगितलं की वारकऱ्याला कोणती बँक उभी करीत नाही, ही गोष्ट खरी आहे. बँकेला रिटर्न लागतं, आपल्याला बिगर टॅक्सचे पैसे जमवायची सवय, आपण रिटर्न भरायलाच राजी नाही आहे, आपल्याला नकोच वाटतं त्या ITRमध्ये जायला. पैसा नाही असं नाही, फक्त IT return नाही म्हणून बँक उभी करीत नाही, असं आहे. त्यामुळे वारकरी आणि निधी किंवा वारकरी आणि पैसा या दोन गोष्टीचा संबंध लावताना दोन विचार करावे लागतात. आपली साधना पद्धती जी वारकऱ्यांची आहे त्याच्यामध्ये भेद पडतात. एक केवळ मोक्षासाठी केली जाणारी साधना आणि एक सामाजिक नैतिक केली जाणारी साधना. केवळ मोक्षासाठी निघालेला जो सगळे काही साधक नसतात. मग कोणी कीर्तनकार दिसला की त्याला तुकाराम महाराजाची फुटपट्टी लावणं चुकीचं आहे. तो मोक्षासाठी निघालेला असेलच असं नाही. त्यामुळे जो मोक्षासाठी निघालेला साधक आहे त्याच्या ठिकाणी वैराग्य असणं क्रमप्राप्त आहे. त्याला संपत्तीचा मोह असूच नये, त्याला कीर्तीचा मोह असू नये, त्याला लोकांचा मोह असू नये, फार काय त्याला शास्त्राचा देखील मोह असू नये. त्यानं पुस्तकाचे ढीगसुद्धा घालू नये, वाचलं सोडून द्यावं. आपल्याकडे पुस्तकाची प्रदर्शन मांडायची पद्धत आहे. असे कपाटं लाव, किती वाचलेले त्यांतले माहीत नाही, पण अशी कपाटं लावून पुस्तकं लावतात लोक. पण मोक्षाच्या मार्गानं किंवा मोक्षासाठी निघालेला साधक त्याला संपत्तीचा मोह असूच नाही, हा एक वर्ग झाला. दुसरा एक साधकाचा वर्ग आहे, तो नैतिक आणि सामाजिक कार्य करणारा साधक आहे. मोक्ष त्याला नको असं नाही, पण प्राधान्यानं तो मोक्षाकडे निघालेला नाही. सामाजिक नैतिकता टिकवणं, लोकांमध्ये प्रबोधन करणं, लोक सन्मार्गाला लावणं म्हणजे नैतिक करणं. नैतिकता आणि आध्यात्मिकता यामध्ये भेद आहे. नैतिक माणूस आध्यात्मिक असेलच असं सांगता येत नाही, आणि आध्यात्मिक माणूस नैतिक असेलच असंही सांगता येत नाही. या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एवढा विस्तार मी यासाठी केला की सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या महाराज मंडळींना, वारकऱ्यांना पैशाची गरज आहे. ते संसार करतात, त्यांना मुलं बाळं आहेत, त्यांना हे सर्व चालवायचं आहे, लोकांमध्ये फिरायचं आहे, त्याच्यासाठी काही पैसा पाहिजे, काही व्यवसाय करायचे, पैसा पाहिजे. वारकरी तर आहे, वसा घेतला आहे संप्रदायाचा, पण कीर्तन मिळत नाहीत, सगळ्यांना मिळतात काय कीर्तन? चांगल्या कीर्तनकाराची संख्या 10% पण नाही.
बाकी सगळ्याचे आता करोनात तर सगळ्यांच्याच डायऱ्या रिकाम्या आहेत, पण अगोदर सगळ्यांनाच कीर्तन असतात असं नाही, काही मोजकी मंडळी. बाबांनी सांगितलं ज्यांचं प्रारब्ध चांगलं आहे आणि ज्यांना कला कळली आहे समाजाला कव्हर करण्याची, त्या मंडळींना खूप तारखा आहे. काहींना अभ्यास करून नाही आहे. बरं, ह्याच्यात तर आलेले आहेत, ह्याच्यातून निघून काही रोजगार हमीवर जाता येत नाही, कारण काम श्रम न करण्याची इथे एक सवय पडते. संप्रदायात आल्यावर कोण काम करणार आहे? गावाकडे जावं तर भाऊ बाजूला काढून देतात, असं अनेकांनी अनुभव सांगितलेत मला. त्यामुळे वारकऱ्याला काही व्यवसाय करायचा असेल, त्याला काही पैशाच्या आधारे काही नवीन करायचं असेल तर त्याला सहकार्य मिळावं म्हणून हा चांगली संकल्पना आहे वारकरी निधी. मला यापेक्षा जास्त काही कळत नाही, जेवढं कळतं तेवढं सांगतो. आणि हे कंपल्सरी मानलंच पाहिजे असंही नाही, पण वारकऱ्यानं या क्षेत्रात उतरावं की न उतरावं हा मुद्दा आता उरलाच नाही. वारकऱ्यांसाठी हे गरजेचं आहे. बँका उभ्या करीत नाहीत म्हणून काही निधी कुणालाही पैसे देईल असं नाही. निधीचे पण नियम असणारच आहेत. मी वारकरी आहे, ते आम्हाला 5 लाख असं म्हणून ते काही कुणाला देणार नाहीत, तो ते कामही नियमानं चालेल. कारण अलीकडे काय झालंय, पैसे घेण्याची प्रवृत्ती वाढली, परत देण्याची प्रवृत्ती लोकांची राहिलेली नाही. जवळपास बऱ्याच लोकांना पैसे बुडवता कसे येतील हाच विचार प्रत्येकाच्या डोक्यात असतो. कोणत्या बँकेला खड्ड्यात घालायचं, कोणत्या पतसंस्थेचे कसे बुडवायचे, याचा जास्त विचार लोक करतात. दोष आपला नाही, मोठमोठे उद्योगपती कसे बुडवतात हे आपल्याला कळायला लागले. आणि ते कळाल्यामुळे आपल्याला वाटतं त्यांनी 10,000 कोटी बुडवले, आपण 10 लाख बुडवले म्हणून काय बिघडणार आहे. पण असं नाही. हा चांगला प्रकल्प आहे, वारकऱ्यांसाठी चांगला आहे. फक्त वारकऱ्यांसाठी कागदपत्राची पूर्ततेमध्ये थोडी शिथिलता मिळाली म्हणजे मग वारकऱ्यांना ते उपयोगाचं पडेल. बाकी पैशाची भीती वारकऱ्यांना बाळगू नये. भिकारी झाल्यानंतर काय होतं त्याचा अनुभव मला आहे. 2010ला मी कीर्तन सोडली, त्यानंतर 3-4 वर्ष माझी काय स्थिती झाली त्याची मला जाणीव आहे. 8 प्रकारच्या कार वापरल्यानंतर मी पायी चालत होतो रस्त्यानं. एवढा जबरदस्त जीवनामधलं फ्लक्च्युएशन, एवढं परिवर्तन कुणीही अनुभवलं नसेल जे मी अनुभवलं आहे. आणि पैसे नसल्यानंतर काय होतं याचा मला पण अनुभव आहे. मी सांगतो, केवळ 3,000 रुपये पगारावर मी 12वीच्या पोरांचे क्लासेस घ्यायला जात होतो 2012ला. त्याच्या आधी मला कीर्तनाचे लोक 20,000 रुपये देत होते. पैसा नसल्यानंतर काय होतं मला अनुभव आहे. त्यामुळं ज्याला मोक्ष हवा आहे त्यांना सगळं सोडावं, घरदार प्रपंच सगळं सोडून द्यावं. मोक्षासाठीच ज्याला साधना करायची. आणि ज्याला मध्ये दोन्हीकडे राहायचं आहे, नैतिक जगायचं आहे, भक्ती करायची, समाजही प्रबोधित करायचा, त्यानं पैशाला नक्की जीव लावावा. पैशाशिवाय तरुणोपाय नाही जगात. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, उपेक्षेना का होईना पण तुकोबाराय बोलले, भले त्यामध्ये धनाची उपेक्षा का असे ना, पण ही गोष्ट सत्य आहे.
हो, त्यामुळे पैशाला जीव लावणं म्हणजे अगदीच त्यालाच देव मानणं असं नव्हे, ते एक साधन आहे, साधना इतकी किंमत त्याला असलीच पाहिजे. त्यामुळे ह्या वारकरी निधी हा जो यांनी सुरू केला आहे, ही एक बँक आहे, सामान्यतः आपण त्याला बँकच म्हणू. आणि या बँकेमध्ये म्हणजे ठेवीपेक्षा, ठेवी तर ठेवल्याच जातील, पैसा भरपूर झालेला आहे पहा. पैशाचा सध्या महापूर आहे, त्याला लिक्विडिटी म्हणतात. सगळ्या जगामधून पैशाचा महापूर आलेला आहे. हो, या करोनानंतर सगळ्या बँकांनी नुसत्या नोटा छापायचं काम चालू केलं आहे. त्यामुळे 30,000चं सोनं 50,000वर गेलं. पेपर वाचून कळतं या गोष्टी. पैसा खूप आहे, प्रचंड पैसा आहे, त्याला ठेवावं कुठं असा प्रश्न लोकांना पडला आहे. म्हणून अर्थव्यवस्था गाळात चालली, शेअर मार्केट टॉपला चाललं आहे. हे फक्त पैसा जास्त झाल्याचा परिणाम आहे. त्यामुळे पैशाचा व्यवहार सगळ्यात भयंकर व्यवहार आहे. हो, एक वेळ त्या बॉम्बची दारू, ते जे असतात ना बॉम्ब, त्याचा व्यवसाय करणं एक वेळ कमी धोक्याचं आहे, एवढं पैशाचा व्यवहार करणं धोक्याचं आहे. तुमच्याकडे पैसा जर येऊ लागला, त्याचं काय करावं हा प्रश्न यांना पडेल, असंही होऊ शकतं. इथे अनेक संस्था निर्माण झाल्या, गुंतवणूक संस्था गेल्या 10 वर्षामध्ये बुडाल्या, हजारो करोडही बुडाले, त्या लोकांचेही बुडाले, ते पळूनही गेले, काही जेलमध्ये पण गेले. त्यामुळे जास्त विस्तार यासाठी करतो की वारकरी निधी हा काही खूप वेगळा प्रयोग आहे असं नाही. वारकरी म्हणजे अगदीच मोक्षासाठी निघालेला असंही नाही. त्यामुळे वारकरी जरी असला तरी त्याला प्रपंच आहे, त्याला मुलबाळ आहे, त्याला व्यवहार आहे आणि त्याला उगीच पैसे कोणी देत नाही. त्यामुळे त्याची सोय व्हावी यासाठी महाराजांनी केलेला उपक्रम हा उत्तम आहे. त्याला सर्वांनी सहकार्य करावं, सर्वांनी त्याचा लाभही घ्यावा आणि पैसे बुडवण्याचा विचार मनामध्ये येऊ देऊ नये हे मात्र नक्की.
मन मंदिरा गजर भक्तीचा.